स्वामी म्हणतात, जळणाऱ्या लोकांना शब्दांनी उत्तर देण्यापेक्षा कृतीतून उत्तर द्या. खूप मेहनत करून अधिक यशस्वी व्हा, अधिक प्रगती करा आणि त्यांना दाखवून द्या की तुमच्यावर टीका करून त्यांचं काहीही साध्य होणार नाही. तुम्ही शांतपणे तुमच्या मार्गावर चालत राहिलात तर ते जळून जळून खाक होऊन जातील. त्यांचं जळणं तुमच्या मेहनतीचं फळ आहे, त्यामुळे त्यांना उत्तर देण्याऐवजी आणखी कष्ट करा. नेहमी लक्षात ठेवा, यशस्वी माणसाच्या मागे बोलतात, त्यामुळे त्यांना तुमच्यावर बोलू द्या आणि तुमच्या मात्र यशाकडे वाटचाल करत राहा. शांत राहून स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. जळणाऱ्या लोकांना सर्वात जास्त त्रास कशाचा होतो तर तो म्हणजे तुमच्या आत्मविश्वासाचा. जर तुम्ही त्यांच्या बोलण्याने विचलित न होता शांत आणि आत्मविश्वासाने पुढे जात राहिलात तर ते हळूहळू वैतागून लागतील आणि गप्प बसतील. लोकांची टीका तुमचं ध्येय ठरवू शकत नाही, त्यामुळे तुमच्या स्वप्नांवर लक्ष केंद्रित करा. आत्मविश्वास असला की कोणत्याही परिस्थितीचा सामना करता येतो. त्यामुळे नकारात्मक लोकांचा स्वतःवर प्रभाव पडू देऊ नका. त्यांना आरशात बघायला भाग पाडा. कधीकधी जळणाऱ्या लोकांना त्यांच्या स्वतःच्या कमतरता समजावून सांगणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या ऊर्जेचा उपयोग स्वतःच्या प्रगतीसाठी केला तर कदाचित तुम्हालाही यश मिळेल. अशा वाक्यांनी तुम्ही त्यांना आत्मपरीक्षण करायला लावू शकता. हे वाक्य त्यांना विचारायला लावेल की ते त्यांच्या ऊर्जेचा उपयोग चुकीच्या ठिकाणी करत आहेत. काही लोक दुसऱ्यांना खाली खेचण्यात एवढे व्यस्त असतात की ते स्वतःच्या प्रगतीकडे लक्षच देत नाही. अशा लोकांना त्यांच्या चुका दाखवणं गरजेचं असतं. त्यांच्यासोबत वाद घालू नका, पण योग्य वेळी प्रत्युत्तर द्या. मित्रांनो, सतत कोणी टोमणे मारत असेल तर त्यांच्या टोमण्यांना शांतपणे सामोरे जा, पण योग्य वेळी त्यांना ठाम प्रत्युत्तर द्या. माझ्या यशाने जर कोणाला त्रास होत असेल तर त्यावर माझा काही नियंत्रण नाही असं म्हणलात तर ते पुढे काही बोलू शकणार नाहीत. वेळप्रसंगी योग्य शब्द वापरणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही संयमाने आणि हुशारीने प्रत्युत्तर दिलं तर त्याचा परिणाम दूरपर्यंत होतो. तुमच्याबद्दल वाईट बोलणाऱ्यांना त्याच भाषेत उत्तर देण्याऐवजी योग्य आणि परिपक्व शब्द वापरा. तुमचा आनंद आणि शांतता हेच त्यांच्यासाठी मोठं उत्तर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा लोकांना जिंकू द्यायचं नसेल तर तुम्ही आनंदी आणि शांत राहा. जळणाऱ्या लोकांना तुम्ही अस्वस्थ व्हावं असं वाटत असतं, त्यामुळे त्यांना ती संधीच देऊ नका. आनंदाने जगणाऱ्या माणसाला कोणीही हरवू शकत नाही. मानसिक शांती राखली तर कोणत्याही संकटावर मात करता येते. अशा लोकांना जशास तसं उत्तर देण्याऐवजी त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःचं आयुष्य आनंदाने जगा. मित्रांनो, जळणारी लोकं म्हणजे वाऱ्यासारखे असतात, ते येतात आणि जातात. त्यांच्यावर वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि शांतपणे, हुशारीने आणि आत्मविश्वासाने पुढे जा. अशा लोकांना सर्वात मोठा धडा म्हणजे तुमचं यश आणि आनंद तुमच्या सकारात्मकतेपुढे त्यांची नकारात्मकता कमी पडेल. आयुष्यात अशा लोकांकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. हेच खरे आयुष्याचं गमक आहे. मित्रांनो, आपण अशा मूर्ख लोकांच्या नादी लागल्यापेक्षा आपण स्वतःच्या अभ्यासामध्ये ध्यान केंद्रित केले तर आपल्याला यश नक्कीच एक दिवस लोळत येणार आहे. तर तुम्हाला हे विचार कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.